So hey, hello everyone, welcome to my new vlog on YouTube. So तुम्ही थंबनेल बघितला असेल आणि तुम्हाला समजलं असेल की हा व्हिडिओ कशा रिलेटेड आहे. तो येस, हा व्हिडिओ की Direct editing आपण Instagramहून कशी करू शकतो. ज्यांना कुणाला ॲप्स थ्रू एडिटिंग वगैरे करणं अवघड जात असेल किंवा ज्यांना नॉलेज नाही ॲप्सचं वगैरे आणि त्यांची करण्याची इच्छा आहे प्रत्येकाला, म्हणजे मला पण असं वाटायचं की अरे हे थंबनेल कसं बनवत असतील, हे एडिटिंग कसं करत असतील, हे व्हॉइस ओव्हर कसं करत असतील. बट ह्या सर्व गोष्टी आपण Direct Instagramहून करू शकतो. Instagram तर हे सर्वांकडे अवेलेबल असतं. बाकीचे तरी ॲप वगैरे डाउनलोड करा, हे करा, ते करा, होणार नाही. बट तुम्हाला सगळ्यात सोपं पद्धत ही Instagramहून करण्याची आहे, जो की मी आत्तापर्यंत Instagramहूनच एडिटिंग वगैरे करते. जसे छोटे मिनी ब्लॉग म्हणा, व्हिडिओ म्हणा, जे काही आहे ते मी सर्व Instagramहून करते. सो तुम्हाला पण ही पद्धत मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये की कसं तुम्ही Direct Instagramहून editing करू शकता. आणि हो, तुम्हाला खरंच ही व्हिडिओ आणि ही पद्धत खूप सोपी वाटेल. जे न्यू बिगनर्स आहेत, जे नॉर्मल गोष्टी आणि इझी सर्व याच्यामध्ये, तुम्हाला त्याच्यापेक्षा हाय लेवलची एडिटिंग वगैरे जर करायची असेल तर तुम्ही मग त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ॲप आहे, तुम्ही त्याचाही उपयोग करू शकता. पण जे न्यू कमर्स आहे त्यांच्यासाठी Instagramवरून editing करणं खूप म्हणजे खूप इझी आणि सोपी पद्धत आहे. तर एडिटिंग कशी करायची, व्हॉइस ओव्हर कसा करायचा, थंबनेल कसं बनवायचं, ह्या सगळ्या गोष्टी एका न्यू कमरसाठी खरंच खूप म्हणजे खूप एक प्रॉब्लेम असतात. सो सगळ्यात इझी, सोपं म्हणजे सोपी पद्धत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की डायरेक्ट आपण एडिटिंग ही Instagramहूनही करू शकतो. ती खूप खूप म्हणजे खूप इझी आहे. जे न्यू कमर्स आहेत म्हणा की जे बिगनर्स आहेत त्यांच्यासाठी खूप म्हणजे इझी ही पद्धत होऊ शकते. सो let's go की बघूया कसं आपण Instagramहून Direct editing करू शकतो.
सो फर्स्टली तुम्ही तुमच्या Instagram ॲपवरती जा. तिथे गेल्यावर तुम्हाला कोणतंही एखादं रँडमली सॉन्ग चूज करा, जे काही येतील ते. सपोज हे चूज करते मी. सो हां, इथे खाली क्लिक करा म्हणजे तुमचं सॉन्ग येईल. इथे वरती जे यूज ॲडिओ आहे तिथे तुम्ही क्लिक करा. मग हां, तिथे तुम्हाला आता तुमच्या गॅलरीचं ऑप्शन येईल. खाली बघा, इथे हां स्क्वेअर टाईपमध्ये दिलेलं आहे, हे बघा खाली सर्वात खाली, हां तिथे. आणि जे वरी रिसेंट नाव आहे त्याच्यावरती क्लिक करा. तुम्हाला व्हिडिओ सेपरेट येतील, म्हणजे फोटो वगैरे मिक्सअप येणार नाही. आणि फक्त तुमचे व्हिडिओ जे तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे तुमच्या आवडीनुसार ते तुम्ही सिलेक्ट करू शकता याच्यामधून. सो सपोज मला याच्यातले मला 2-4 हवे, सो मी ते चूज करते. हे एक घेते, हे एक, जे तुम्हाला हवे तुम्ही ते तुमच्या कन्व्हिन्सनुसार तुम्हाला जे आवडतं, जे तुम्हाला फर्स्ट सेकंड ठेवायचे त्या हिशोबाने तुम्ही व्हिडिओ घ्या, म्हणजे ते तुम्हाला नंतर म्हणजे मागे पुढे करण्याची गरज पडणार नाही. आणि नेक्स्ट करा.
सो हे बघा, तुमचं व्हिडिओ या प्रकारे येऊन जाईल. तो सर्वात अगोदर तुम्हाला जर तुमच्या व्हिडिओचं सॉन्ग डिलीट करायचं असेल तर हे बघा, खाली जे सॉन्ग आहे याच्यावर क्लिक करा आणि डायरेक्ट खाली डिलीटचं ऑप्शन आहे, हे बघा, त्याच्यावरती क्लिक करा. तुमचा व्हिडिओ प्लेन व्हिडिओ होऊन जाईल, कोणताही व्हॉइस नाही, कोणताही काहीच नाही त्याच्यामध्ये. सो तुम्हाला तुमच्या व्हिडिओला क्रॉप करायचं आहे, सपोज एवढा लेंदी नाही पाहिजे, थोडा कमी करायचा आहे. सो ते बघा, त्याच्यावर क्लिक करा, येलो मार्क येईल, ते तुम्हाला मागे पुढे तुम्हाला जसं हवं आहे त्या प्रकारे तुम्ही ते करू शकता आणि डन करा. म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओमध्ये तुम्हाला जिथे जिथे डिलीट करायचं, क्रॉप करायचं ते तुम्ही तुमच्या व्हिडिओला तुमच्या व्हिडिओच्या ॲडजस्टमेंटनुसार तुम्ही त्याला मॅनेज करू शकता. सो मी माझ्या व्हिडिओला सो केलेला आहे, तो माझा व्हिडिओ तुम्हाला कसं ठेवायचं ते तुमच्या हिशोबानुसार. सो अगेन, तुमच्या व्हिडिओला आता तुम्हाला तुमचा व्हॉइस ओव्हर द्यायचा असेल, तुमचा आवाज द्यायचा, त्याच्यात हे बघा ऑप्शन येईल, हे माईकचं जे ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करा आणि तुमचा तिथून तुम्हाला जे काही रेकॉर्ड करायचं आहे ते तुम्ही त्याच्यावर बोला, म्हणजे तुमचा व्हिडिओ सर्व काही रेकॉर्ड होत जाईल तुमच्या व्हिडिओला आणि ते डन करा. म्हणजे हे बघा, सो माझा व्हॉइस ओव्हर होऊन तयार आहे. सो ॲक्च्युली साऊंड खूप कमी आहे. आणि तुमच्या व्हिडिओला जर तुम्हाला तुमच्या व्हिडिओमध्ये जो बॅकग्राऊंड साऊंड असतो तो जर तुम्हाला मायनस करतो, हे बघा खाली व्हॅल्यूमचं ऑप्शन आहे, त्याच्यावरती जा आणि पूर्ण झिरो करा, म्हणजे तुमचा व्हिडिओ पूर्ण क्लिअर होईल, त्याच्यात कोणतेही बॅकग्राऊंड साऊंड नसणार आहे. सर्व काही तुम्हाला ज्या ज्या व्हिडिओवरती बॅकग्राऊंड साऊंड आहे असो किंवा नसो, तुम्हाला जर प्लेन व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही प्रत्येक व्हिडिओवरती झिरो वाईज ठेवा, म्हणजे तुमचा व्हिडिओ एकदम क्लिअर आणि क्लीन असेल, म्हणजे कसं डिस्टर्ब होणार नाही. जेव्हा तुमचं व्हॉइस ओव्हर असेल तेव्हा एकदम क्लिअर ऐकायला येईल, म्हणजे छान वाटेल समोरच्यांनासुद्धा. आणि तुम्हाला तुमच्या व्हिडिओचं जर स्पीड ॲडजस्टमेंट करायची असेल तर हे बघा त्याच्यावरती जा, खाली स्पीडचं ऑप्शन आहे बघा, आणि मग तुम्हाला जसं तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार सपोज खूप लेंदी वाटतोय तर मग तुम्ही त्याला हाय स्पीडमध्ये ठेवा, म्हणजे तो थोडा फास्ट होऊन जाईल. आणि जर तुम्हाला कुठे स्लो मोशन वगैरे द्यायचं असेल तर तुम्ही तिथे देऊ शकता. आता तुम्हाला असं वाटते की मध्येच माझा एखादा क्लिप वगैरे ॲड करायची, तर तुम्हाला जिथे क्लिप ॲड करायची तिथे जा, हे बघा मध्ये जी रेष आहे तिथे जा आणि जी क्लिप तुम्हाला ॲड करायची ना तिच्यावर तुम्ही क्लिक करा, ती बरोबर क्लिप तुम्हाला त्या व्हिडिओच्या मध्ये येईल आणि तिला जर तुम्हाला जशी तुम्हाला ॲडजस्ट करायची त्याच्यावर तुम्ही क्लिक करून तुम्ही तिला क्रॉप करू शकता, कमी करू शकता, स्पीड देऊ शकता, सगळं काही मॅनेज करू शकता. तुम्हाला जर तुमच्या व्हिडिओला काही फिल्टर्स द्यायचं आहे, चेंजेस करायचे आहेत व्हिडिओच्या क्वालिटीमध्ये, सो तुम्हाला इथं ऑप्शन दिलेलं आहे बघा खाली 3 स्टारचं फिल्टर्स, तिथे तुम्हाला भरपूर सारे फिल्टर्स बघण्याला भेटतील. तुम्हाला जे आवडते, जे तुम्ही तुमच्या व्हिडिओला सूट होतं त्यानुसार तुम्ही ते चूज लावून बघू शकता. भरपूर ट्राय म्हणजे तुम्ही तुमच्या व्हिडिओला जे सूट होतं ते तुम्ही ट्राय करू शकता आणि ते तुम्ही ठेवू शकता. बट मला माझ्या व्हिडिओला काहीच ठेवायचं नाही, सो मी नो इफेक्ट हे ठेवत आहे.
तुम्हाला तुमच्या व्हिडिओवरती काही कॅप्शन लिहायचं असेल तर हे बघा, टेक्स्टचं खाली ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करा. जे काही तुम्हाला लाईन्स लिहायचे, जे काही तुम्हाला लिहायचं आहे, कॅप्शन द्यायचं असेल तर तुम्ही लिहू शकता. खाली ऑप्शन आलेला आहे. जर तुम्हाला फर्स्ट व्हिडिओवरती कोणतेही जे सपोज पहिल्या व्हिडिओ तुम्हाला लिहायचं असेल तुम्ही त्या व्हिडिओवरती क्लिक करा आणि खाली हे बघा टेक्स्टचं ऑप्शन येतं आणि जे काही तुम्हाला लिहायचं ते तुम्ही लिहू शकता. सपोज मी लिहिते मिनी व्लॉग म्हणून आणि या वर्डला, या लाईनला तुम्हाला तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार तुम्ही बरोबर हे बघा ए जे स्क्वेअरमध्ये येतं त्याच्यामध्ये तुम्ही क्लिक करा, तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन येतील, तुम्हाला जसं हवं आहे त्याचं लुक येऊन जाईल. परत जर तुम्हाला तुमचे या नावाला कलर पण द्यायचा आहे, सो हे बघा समोर कलरचं ऑप्शन आहे, हां त्याच्यावरती जा. तुम्हाला जे काही कलर तुमच्या त्याला व्हिडिओला सूट होईल ना त्या हिशोबाने तुमचं कलर देऊ शकता. हे बघा मिक्सवाले पण कलर आहे, वरी प्लेन सर्व कलर आहेत आणि खाली सगळे निऑन कलर आहे, जे तुमच्या व्हिडिओला छान दिसेल, म्हणजे अट्रॅक्टिव्ह दिसेल ना व्हिडिओ, ते तुम्ही सेव्ह करू शकता, डन करू शकता. आणि तुम्हाला जर हे जे नाव आहे मिनी व्लॉग हे फक्त एका व्हिडिओपुरतं मर्यादित ठेवायचं, त्याच्यावर क्लिक करा आणि जी येलो लाईन येईल ना त्याला घेऊन तुम्ही त्याला टच करून असं त्या व्हिडिओपर्यंत लेंथ येईल. बघा हे जी उभी येलो लाईन येते ते तुम्हाला बरोबर दाखवेल की ती त्या व्हिडिओ पर्यंतच आहे. जर सपोज तुम्हाला तुमच्या व्हिडिओला सॉन्ग ॲड करायचं आहे, म्हणजे तुमचा व्हॉइस ओव्हर नसेल द्यायचा, तर तुम्ही म्युझिकचं ऑप्शन आहे बघा खाली, ते म्युझिकचं ऑप्शन त्याच्यावर क्लिक करा आणि वरती तुम्हाला जे काही पाहिजे ते तुम्ही सर्च करा, खाली येतील ऑप्शन किंवा मग खाली गाण्याची चॉईस पण तुमच्यासमोर येतील. त्याच्यातलं जर तुम्हाला एखादं चूज करायचं असेल तुम्ही ते करू शकता. सॉरी नेटवर्क प्रॉब्लेम बट आलं हे. सपोज मी हे सॉन्ग चूज करते, सो माझं ते सॉन्ग त्या गाण्याला लागून गेलेलं आहे. व्हॉईस खूप कमी होतं. सो माझं या सॉन्गवरती गाणं आलेलं आहे. तुम्हाला तुमच्या ॲडजस्ट कोणतं सेंटेन्स कुठे घ्यायचं हे ॲडजस्ट खाली ऑप्शन आहे, तुम्ही त्याच्यानुसार तुमच्या सॉन्गला कोणतं सेंटेन्स द्यायचं तेही तुम्ही देऊ शकता. आता तुम्ही नेक्स्ट करून तुमचा व्हिडिओ हा ड्राफ्टमध्ये सेव्ह करू शकता, कारण की जर ड्राफ्टमध्ये सेव्ह केला जर तुम्हाला असं थोड्या वेळाने तुम्ही तुमचा व्हिडिओ बघू शकता आणि तुम्हाला असं वाटते की काहीतरी आपल्या व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम, तर तुम्ही परत हे बघा एडिटचं ऑप्शन आहे, तुम्ही त्याच्यावर क्लिक करा आणि तुम्हाला कुठे काय तुमच्या व्हिडिओमध्ये कमी वाटते, कॅप्शन लिहायचं कॅप्शन लिहू द्या, बाकीचे जे काही सेटिंग्स वगैरे आहेत, टॅग पीपल वगैरे जे काय तुम्ही तिथे राहून नंतर आरामात करू शकता एकदा तुमचा व्हिडिओ. आणि जर तुम्हाला सेव्ह ड्राफ्टमध्ये करा तुम्ही सेव्ह ड्राफ्टमध्ये करू शकता. जर तुम्हाला लगेचच शेअर जरी करायचं असेल तुम्ही शेअर करा.
सो तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही माझी सांगण्याची पद्धत जर आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओ चॅनलवरती बघायला भेटतील. So please like, share, subscribe. Thank you. धन्यवाद.